इंदिरानगर ते चारंगबाबा रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. रस्त्याला खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेत आणि या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे ये जा करणाऱ्या लोकांना मोठा मनस्ताप होतोय. संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष का करतंय हाच प्रश्न या रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहन चालकांना पडतोय. तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी देखील याकडे लक्ष देणे अपेक्षित आहे. Bureau report, VIGHNAHAR Times, Yedgaon.